नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नंगाराच्या लोकार्पण सोहळ्याची पोहरादेवी येथे जय्यत तयारी सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर रोजी पोहरादेवीला येणार. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथील भव्य वास्तू नंगाराच्या लोकार्पण सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथे दाखल होणार आहे. 26 सप्टेंबर ही तारीख आधी ठरली होती, परंतु पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा 5 ऑक्टोबर रोजी ठरल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार तसेच अनेक मंत्री, आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत. पोहरादेवी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार असून सुमारे 4 लाख नागरिक सभेला उपस्थित राहतील या अंदाजाने वाईगौळ ते पोहरादेवी रस्त्यावर 25 हेक्टरच्या परिसरामध्ये प्रचंड अशा सभा मंडपाचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तर पोहरादेवीकडे जाणाऱ्या चारही बाजूंच्या रस्त्याचे काम जलद गतीने सुरू आहे. वाईगौळ ते पोहरादेवी रस्त्याच्या दुतर्फा लाकडी बॅरिकेटिंगचे काम पूर्ण झाले असून 6 हेलिपॅडचे काम सुद्धा पूर्णत्वास येत आहे. चारही बाजूंनी पार्किंगची व्यवस्था केली असून सावळी फाटा ते वाईगौळच्या मध्य ठिकाणापासून म्हणजे पाण्याच्या टाकीजवळून असणारा रस्ता येथून सभास्थळी नागरिकांना जाता येणार आहे.
अनिल पाटील, मित मल्टीटेक, संभाजीनगर. आमच्याकडं सभा मंडपचा पूर्ण एरिया लेवलिंग आणि कमीत कमी 25 हेक्टरची सभेची जागा आहे. कमीत कमी 3 ते 4 लाख पब्लिक बसतील अशी व्यवस्था केलेली आहे आणि पार्किंगसाठी पण पुष्कळ जमीन घेतली. एक 20 ना, 20 हेक्टर पार्किंगसाठी आहे आणि लेवलिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे. ड्रोनचं काम झालेले आहे.
आणि पार्किंगची व्यवस्था?
पार्किंगची व्यवस्था मनोरा रोडला आहे. काही मनोरा रोड 4 ते
4 ते 5 ठिकाणी पार्किंग आहे. 4 ते 5 ठिकाणी. एक पोहरादेवीमध्ये आहे, मनोरा रोडला आहे, मग Digras रोडला आहे. असे 4-5 ठिकाणी पार्किंगच्या सोयी केल्या आहेत आणि इकडे आपल्या हेलिपॅडसाठी पण रस्ता वगैरे.
हो. पोहरादेवी चौकात पेट्रोल पंपच्या पाठीमागं मातीवरचे 5 हेलिपॅडची पण जागाची व्यवस्था केलेली आहे. तिथं पण काम टेम्पररी आणि प्रोग्रेस प्रगती पथावर चालू आहे.
आणि आपल्या मागच्या साईडले सध्या 100 बाय 100च्या एरियांनी रस्ता बनवून चालू आहे, रोड बनवून चालू आहे आणि हेलिपॅडचं पण 100 बाय 100 मध्ये बनवून चालू आहे की तिथं प्राईम मिनिस्टर साहेब उतरतील. आणि हा सभा मंडप आहे आपला, इथं एंट्री होईल त्यांची. 3 ते 4 लाख लोकांची आपण सेवा केलेली आहे इथं.
बॅरिकेड तुम्हीच बनवले?
नाही, बॅरिकेड आमच्याच कंपनीने केले, पण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तो दुसरा.
कशासाठी आहे?
हे बॅरिकेड आता ज्यावेळेस एंट्री होईल ना पीएम साहेबाची, त्यावेळेस इथं कोणी यावं नाही, संरक्षण व्हावं अशासाठी आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.